नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपसह डॉक्टर मणिलाल शिंपी यांचे कार्य कौतुकास्पद. सुखदेव पाटील. कल्याण येथे अंध अपंग कुटुंबियांना रेशन किट वाटप व मिष्टान्न भोजन. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपचे प्रमुख तथा R S P commander doctor Manilal Ratilal Shimpi यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी कल्याण परिसरातील अंध अपंग कुटुंबियांना रेशन किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन सकाळी दहा वाजता स्वामीनारायण सभागृह, शिवाजी चौक, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण विशेष शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील, वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट, दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर किशोर बळीराम पाटील, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष doctor Yashwant Sore, Bigg Boss Marathi fame कलाकार सुप्रसिद्ध गायक संतोष चौधरी, स्वामी समर्थ दरबार नाट्याचे स्वामी समर्थ महाराजांचा आविष्कार श्री स्वामी मयुरेश कोटकर, शिंपी समाजाचे विश्वस्त विजय बिरारी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त डॉक्टर अशोक भोईर, कल्याण विशेष पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदेव पाटील साहेब, कल्याण पश्चिमचे वरिष्ठ वाहतूक पोलीस निरीक्षक यांनी उपस्थिती देऊन मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर मणिलाल शिंपी यांच्या संकल्पनेनुसार सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर किशोर बळीराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव डॉक्टर यशवंत अनंत म्हात्रे, भोकरी गावचे उद्योजक समाजसेवक डॉक्टर रामचंद्र शांताराम देसले, स्वामीनारायण हॉलचे संचालक डॉक्टर दिनेशभाई ठक्कर, तसेच उद्योजक प्रेरणा निर्माण करणारे doctor Kishor Adhalkar, Giants group of Kalyan Midtown Saheli ग्रुपच्या डिंपल मॅडम यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी तांदूळ, गव्हाचे पीठ, गोडे तेल, कोकोनट ऑइल, साबण, साखर, चहा पावडर, मीठ, बिस्किट, आंघोळीचा साबण, तूरडाळ, मसूर डाळ, चहा पॉकेट अशा प्रकारे रेशन किट वाटप करण्यात आले. अंध दिव्यांग बंधू भगिनींना रेशन किटचे वाटप करण्यात येणार आहे, तरी शक्य असेल ती वस्तुरूप मदत करावी असे आवाहन दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर श्री किशोर बळीराम पाटील यांनी केले होते. यासाठी दानशूर दात्यांनी सढळ हाताने मदतीचा हात पुढे केला. त्यात डॉक्टर किशोर आढळकर, लेडीज एक्सप्रेसचा ग्रुप, डॉक्टर स्नेहल बोदे, इच्छामणी भजनी मंडळाचा अध्यक्ष अध्यक्ष सौ सॉरी रेटेक, इच्छामणी भजनी मंडळाचे अध्यक्ष सौ संगीता पष्टे, संध्याताई निकम, वर्षाताई बाविस्कर, सुरेश देवगिरीकर यांनी विशेष सहकार्य केले. मनीषा आंबेकर, अरुणा भलसोल, ठाणे, नवी मुंबई, नाशिक विभागीय समादेशक दिलीप स्वामी यांच्यासह आर एस पी अधिकारी शिक्षक योगेश अहिरे, जितेंद्र सोनवणे, बापू शिंपी, अशोक निकम, डॉक्टर अशोक गुप्ता, दिनेश गुप्ता, संतोष गोरडे यांचेही सहकार्य लाभले. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील लोकप्रिय मराठी कलाकार बिग बॉस फेम श्री संतोष चौधरी उर्फ दादूस यांच्यासोबत स्वामी दरबार नाट्याचे स्वामी आविष्कार श्री मयुरेश कोटकर हे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कल्याण शिंपी समाज उन्नती मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद शिंपी, खजिनदार प्रवीण भांडारकर, सचिव गणेश सावळे, इच्छामणी महिला भजनी मंडळ हेमंत गव्हाणे, आशा मॅडम, डॉक्टर उषा कणोजिया यांचे मोलाचे सहकार्य लाभले. डॉक्टर यशवंत मोरे यांनीही मानवसेवा हीच ईश्वर सेवा ग्रुपच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उल्लेखनीय व कौतुकास्पद कार्य सुरू आहे व त्यासाठी माझी मदत कायम उपलब्ध राहील असे R S P commander Manilal Shimpi यांना शुभेच्छा देताना सांगितले. डॉक्टर किशोर बळीराम पाटील यांनी आभार व्यक्त करताना मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपचे कार्य आणि योजनेविषयी सविस्तर माहिती दिली व ग्रुपचे प्रमुख डॉक्टर मणिलाल शिंपी यांना त्यांचा गृहलक्ष्मी महिला बालकल्याण विभाग सुपरवायझर सौ संगीता शिंपी यांचे मोठे योगदान आणि प्रेरणा आहे. डोंबिवली स्काउट गाईड संस्थेचे अध्यक्ष अशोक जगताप व राजू घुले यांनीही उपस्थित राहून शोभा वाढवली. उपस्थित सर्वांचे आभार मानले.
सन्माननीय मणिलाल रतिलाल शिंपी सरांना आमच्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी एकोणपन्नास वर्ष आज पूर्ण होतात त्यांना आणि पन्नासव्या वर्षात पदार्पण करतात. त्यांच्यामुळे त्यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने साजरा करण्याचा योग आला आहे. कारण आज दिव्यांग बंधू भगिनींना रेशन किटचं वाटप देण्याचं काम मानवसेवा ईश्वर ग्रुपच्या वतीने होती.
शिंपी सरांनी सांगितलं की आर एस पीचं उगम आणि त्यांना सपोर्ट. खरं रस्ता सुरक्षा सप्ताहच्या निमित्तानं ही ओळख आमची झाली, पण ज्या वेळेस खरी याला रंगरूप देण्याचा योग आला, त्यांना लोकांच्या समोर हे ड्रेसवरचे पोलीस अधिकारी कसं काय दिसायला लागले? तेवढे P S I P I railway स्टेशनला कसे, लोकांच्या समोर कसे, लोक म्हणायचे अहो हे नवीन आर एस पीची नवीन अशी कुठली शासनानं पोलीस विभागामध्ये काही नेमणूक केली आहे का? पण नाही. ज्या कोरोना काळामध्ये भाऊ भावाच्या बरोबर समोर असल्यावर येत नव्हता, त्यावेळेस ज्यावेळेस राज्य शासनानं आणि केंद्र शासनानं आपल्या देशामध्ये लॉकडाऊन केलं, रेल्वे स्टेशनला मग संपूर्ण उत्तर भारत असो या भारतात राहणारा प्रत्येक नागरिक असो, ज्याला जायचं होतं तो अडकून पडला, ट्रेन बंद झाल्या, परतीचे दोर कापले गेले, लोकांना रिक्षा बंद झाली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.